साहेब यांना प्रथमतः मी वंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जे माझ्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, सगळ्यांचे अण्णा बिन्ना सगळ्यांचे आशीर्वाद, चांगल्या प्रकारे परिवर्तन झालं आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. आणि एक माझी जी इच्छा आहे बा, आपल्या मळ्यातल्या मुलांनी काहीतरी शिकावं, चांगलं मोठा अधिकारी व्हावं. आज आपण बघतो किती आपल्याला अडीअडचणी निर्माण होतात, काय कुठं होतं. आणि जे माझ्या शाळेवर प्रेम आहे पहिल्यापासून, ती एक कविता होती ना अण्णा आपल्याला, मज आवडते मनापासून ही शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा.
लाविते लळा जशी माऊली बाळा.
त्याप्रमाणे सुद्धा आपल्याला मुख्याध्यापिका माननीय निकित मॅडम सर, माननीय पोखरकर सर याप्रमाणे आपल्याला चांगले लाभलेले आहे. आणि ते सुद्धा आपल्या मुलांकडे, आपल्या बाळांकडे मनापासून सगळं मन धन ओतून चांगलं सुविधा देतात. आणि त्यांना वाटतं आपल्या या मुलामधून चांगला एक अधिकारी व्हावा, I P S व्हावा, चांगलं व्हावं किंवा चांगले डॉक्टर वगैरे व्हावं, आपली मुलं तर आपल्या शाळेचं नाव कुठेतरी उज्ज्वल व्हावं या उद्देशाने सुद्धा मॅडम आणि सर प्रयत्न करतात. त्यासुद्धा त्यांचंसुद्धा मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांनाही पुढील आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या दाभाडे माळा पिंपरखेडच्या वतीनं शुभेच्छा देतोय आणि आपल्या मुलांना सुद्धा देतो. आणि मुलांच्या आईवडिलांना पण सांगतो, मुलांकडे लक्ष द्या, एक काम थोडं कमी करा, काही करा, कमी करा, पण आपल्या मुलांकडे लक्ष द्या. मुलं शिकली पाहिजे. आज सांगितलं मॅडमनी, मधमेशे टाकलं तर भरपूर किती आई वडील पालक मुलांचे आहेत का काही? नाही, बोटा म्हणून इतके झालेत. पण तरी यापुढे सुद्धा जरी पालक मीटिंगला वगैरे घेतलं तरी सर्वांनी आवर्जून राहावं, मुलाकडे लक्ष द्यावं, चांगले आपली मुलं बघता. अण्णांनी सांगितल्याप्रमाणे संस्कार असेल चांगले उज्ज्वल व्हावं, एवढं बोलून सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
मगाशी अण्णांनी सांगितलं, परंतु ज्याच्या मनामध्ये सुंदर असं विचार आहे, ज्याचं चित्त निर्मळ आहे, तो मात्र कुठेही ह्या धरणीवर झोपल्यानंतर आभाळ पांघरतो, एवढं मोठं सामर्थ्य त्याच्या विचारामध्ये असतं. आणि हेच सामर्थ्य आपल्यामध्ये निर्माण व्हावं म्हणून ही सर्व भली माणसं आपल्यासाठी हे काम करत आहेत. आणि चांगला आदर्श आपल्याला साहेबांच्या रूपानं बरेच आपल्या या ठिकाणी दानशूर व्यक्तिमत्व आपल्या मळ्यामध्ये निर्माण झाली आणि त्यांनी आपल्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या नेहमी आपण स्मरणात ठेवूया, त्यांना आपण कधी विसरू नये. आणि आपण सुद्धा मगाशी अण्णांनी सांगितलं की देणाऱ्याने देत जावं, याच्यामधून काय आपण शिकलं पाहिजे. यांनी दिलेलं आहे ना, मग आपण सुद्धा काहीतरी दिलं पाहिजे. आपण घेतलंय, कारण आपल्याला जन्माला देवाने घातलंय, मग आपण त्याचा सुद्धा धावा करणं गरजेचं आहे. परंतु आपण ते सोडून आपण जास्तीत जास्त प्रपंचाकडे झुकलेलो आहोत. मग प्रपंच करत असताना मग त्यातून काय निर्माण करायचं, कारण प्रपंच हे करणं गरजेचं आहे, परंतु त्यातून अशी एक पिढी निर्माण करा, असा एक मुलगा मुलगी तयार करा का त्याने सुद्धा त्याचा दावा केला पाहिजे. त्याचा दावा केला की आपली गॅरंटी आहे शंभर टक्के आपण आपलं म्हातारपण सुखात जाईल. परंतु आपण जरी अमेरिकेला किंवा कुठेही एखादा मुलगा आपला गेला, पण तो त्यावेळेस ऐन वेळेस ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस येईलच असं नाही. परंतु ज्याच्यामध्ये जर तो मुलगा त्याच्यामध्ये विवेक जागा असेल, त्याच्यामध्ये संस्कार जर ओतप्रोत भरलेला असेल, तर तो मुलगा कोणत्याही परिस्थितीमध्ये किती लांब असू द्या तो आल्याशिवाय राहत नाही. अनेक आपण गोष्टी ऐकतो, परंतु संस्कार गरजेचा आहे. आणि हा संस्काराच्या निमित्तानं आजचा जो विषय आहे तो सर्व संस्कारावर गेलेला आहे आणि तोच खरं गरजेचा आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, आभारसुद्धा मानतो. आणि यानंतर प्रत्येक मुलाला आपण आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन तीन मुलांना या ठिकाणी वाटप करूया आणि त्यानंतर वर्गामध्ये बसल्यानंतर सर्व मुलांना वाटप केलं जाईल. तर प्रत्येक वर्गाच्या एका मुलाला या साहित्याचं वाटप केलं.